नमस्कार. झारखंडमध्ये कार्यरत बार्शीपुत्र ias अधिकारी रमेश घोलप यांनी संपूर्ण जिल्ह्याचं मन जिंकलं. बार्शी तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना आपल्या वेतनातून प्रत्येकी 1 लाख रुपये सुपूर्द केले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील महागाव येथील रहिवासी असलेले, सध्या झारखंड राज्यात सेवेत असलेले ias अधिकारी रमेश घोलप यांनी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी तसेच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी स्वतःच्या 3 महिन्याच्या पगारातून एकूण 5 लाख रुपये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना थेट मदतीचा हात दिला आहे. या निर्णयाअंतर्गत त्यांनी प्रथम टप्प्यात बार्शी तालुक्यातील कारी गावातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलीच्या शिक्षणासाठी आणि दहिटणे गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलाच्या आणि मुलीच्या शिक्षणासाठी प्रत्येकी 1 लाख रुपये मदत केली. रमेश घोलप आणि त्यांच्या पत्नी रुपाली घोलप यांनी हे धनादेश स्वतः जाऊन संबंधित कुटुंबांना सुपूर्द केले. इतकेच नाही तर एका शेतकऱ्याच्या मुलीला आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस दलात भरती होण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून तिच्या नावाने फिक्स डिपॉझिट देखील रमेश घोलप आणि त्यांच्या पत्नी रुपाली घोलप यांनी केलं आहे. तब्बल 30 शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत अतिरिक्त मदत करण्याचेही त्यांनी सांगितलं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेऊन ias अधिकारी बनलेले रमेश घोलप यांचा प्रवास देखील स्वतः संघर्षमय राहिला आहे. सध्या ते झारखंड राज्याच्या पेयजल व स्वच्छता विभागाचे विशेष सचिव आणि जलजीवन मिशनचे मिशन डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत. झारखंडमध्ये सेवेत असताना त्यांनी मानवी संवेदनशीलतेने अनेक उपक्रम राबविले आहेत. सामाजिक बांधिलकी, गरजूप्रती सहानुभूती आणि थेट लोकांमध्ये जाऊन कार्य करण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे झारखंडमधील स्थानिक जनतेत गरिबांचा कलेक्टर म्हणून त्यांची ओळख आहे. असे कर्तृत्व संपन्न ias अधिकारी रमेश घोलप व त्यांच्या धर्मपत्नी रुपाली घोलप यांना मानाचा मुजरा. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.